दादा, काय गेले चोरला?
पाच तोळे सोनं गेले आणि पोराचे पैसे गेले.
हां. किती?
पैसे गेले दहा हजार.
हां, सोनं किती गेले?
पाच तोळे.
हां, कसं किती वाजता झाली चोरी?
साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान.
अ, काल रात्री?
हो.
घरी कोण होतं?
कोणीच नव्हतं.
बरं, तुम्ही सगळे कुठे गेलते?
गावात.
गावात?
सप्ताह होता ना, सप्त्याला गेलो होतो.
सप्त्याला, ठीक आहे. या कपाटातून झाली का चोरी?
हो.
अच्छा, सोनं कुठं होतं?
कपाटातच लॉकरमध्ये.
या लॉकरमध्ये?
हो.
नाही, या लवकर या इकडे, या साईड.
कुठं? या लॉकरमध्ये.
हो.
अच्छा, याला काय कुलूप वगैरे नव्हतं का?
होतं करून.
मग ते कसं खोललं?
ते तोडलं डायरेक्ट त्यांनी.
हे तोडलेलं दिसत नाही ना पण.
आतमध्ये ते ये ना.
अच्छा अच्छा, त्याला चावी टाकली का डुप्लिकेट?
नाही, चावी नाही टाकली.
मग?
ते पहिले चावी होतं ना.
बरं बरं, त्यांनी तोडलं काय?
हां.
बरं, ठीक आहे. पाच तोळे सोनं गेलं.
हो.
अजून?
काय घेऊन तर नाही.
हे तिन्ही खोल्या तुमच्या आहेत का?
हा.
हां, इथे काय चोरले गेले?
इथं दहा रुपये गेले कपाटात.
किती?
दहा हजार.
दहा हजार. कुठं होते पैसे?
कपाटात.
आपण कुठं होते? आतमध्ये होते का?
हो, लॉकरमध्ये, हो.
इथं? अच्छा, या खोलीत पण कोण नव्हतं?
कोण नव्हतं.
अच्छा. ताई नमस्कार, इथं काय चोरलं गेले?
इथं दोन दोन अडीच हजार रुपये गेले.
आणि?
आणि पोरांचा गल्ला बिल्ला गेला.
बाळा, तुझा गल्ला होता का?
हा.
किती रुपये असतील त्या सदरचा?
सहाशे.
सहाशे रुपये होते काय? कुठे गल्ला? अच्छा अच्छा, हा गल्ला गेला काय?
हो.
आणि पैसे कुठे होते?
पैसे पाकिटातच होते.
ते आतमध्ये. हे पण तोडले का?
हो.
हा.
याला कुलूप नव्हतं का असं?
होतं.
होतो, लोक होतं त्याला.
अच्छा, तुम्ही म्हणजे याचा अर्थ घरात तसे किती लोक असतात सगळे घरात?
कारण मग भरपूर लोक असं, पण जाते सगळी काय कीर्तन होते ना गावात ना.
सगळे गेले ते ना.
सप्त्याला गेल्यामुळं
सप्त्याला गेल्यामुळं हां,
हो.
इथं कोणच नव्हतं.
कोणच नव्हतं.
हम्म.
अच्छा, तुम्ही रात्री किती वाजता आले?
तरी दहा सव्वा दहाला आलो.
दहा सव्वा.
त्यावेळेस आल्यावर कळलं. मग रस्त्याने जाताना आपल्या तुमच्या रस्त्याकडे येताना पाहिलं तर घरं नाहीच आहेत, एकच घर आहे तुमचं.
हो. हां, हो.
मग जाताना संशयास्पद कोणी वाटलं नाही का?
नाही.
नाही नाही.
बरं, ठीक आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.